नमस्कार, तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news. aapalmalkapur news मध्ये आपलं स्वागत आहे.
वीस वर्ष जेलमध्ये होते, आज पहिल्यांदा सुटून आलेले आहेत. आपण त्यांचं स्वागत करूया. आज मी खूप वर्षानंतर मी shivsena भवनमध्ये आलो. मला नवीन shivsena भवन मी पहिल्यांदाच बघतोय आणि माझ्या मनामध्ये कायमच्या कोरल्या गेलेल्या ज्या काही आठवणी आहेत त्या सगळ्या जुन्या shivsena भवनमधल्या आहेत. त्याच्यामुळे आता कुठे काय होतं हेच आता मला आठ म्हणजे आता समजत नाहीये किंवा कळत नाहीये. पण जुन्या shivsena भवनमधल्या आठवणी या खूप काय म्हणू त्याला, रोमांचकारी आणि आनंददायी आणि अशा त्या आठवणींना म्हणजे मी तुमच्यावर जर बसलो मी तर इतक्या गोष्टी मला तुम्हाला सांगता येतील पूर्वीपासूनच्या. म्हणजे त्या सत्याहत्तर साली मला असं वाटतं shivsena भवन झालं आणि सत्याहत्तर सालीच त्यावेळेला ती जनता पक्षाची पक्षाचं सरकार आलं होतं आणि मग इथून तिकडे ती सभा ह्यांची आटपल्यानंतर इथे shivsena भवनवरती दगडफेक झाली होती. <clears throat> त्यावेळेला काय काय झालं तेव्हापासूनच्या त्या सगळ्या जुन्या.